प्रादेशिक परिवहन कार्यालयातील भ्रष्टाचार आणि दादागिरी विरोधात वाहतूकदार संघटनांची गांधीगिरी. लातूरच्या प्रादेशिक परिवहन कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी, दलाल यांच्यामार्फत होत असलेल्या आर्थिक लूट आणि अधिकाऱ्यांच्या दादागिरी विरोधात जिल्ह्यातील सर्व वाहतूकदार संघटनांनी एकत्र येत कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केले. मी वाहतूकदार अशा टोप्या घातलेल्या आंदोलकांनी गांधीगिरी करत शासनाचे लक्ष वेधले. प्रादेशिक परिवहन कार्यालयास येणाऱ्या सर्वसामान्य जनतेची तेथील अधिकारी, कर्मचारी आणि दलालाकडून प्रचंड आर्थिक लूट होत असून जाब विचारण्यासाठी आलेल्या वाहतूकदारांना अधिकारी गुन्हा दाखल करण्याची धमकी देत असल्याचा गंभीर आरोप उपोषणकर्त्यांनी केला आहे. अशा भ्रष्ट आणि दादागिरी करणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी करण्यात यावी, तसेच परिवहन कार्यालयात दलालांचा बंदोबस्त करावा, या प्रमुख मागण्यासाठी हे एकदिवसीय लाक्षणिक उपोषण आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात लातूर जिल्हा ट्रॅव्हल्स असोसिएशन, जिल्हा युवा मोटर मालक संघ, लोकनायक मोटार मालक संघ, जिल्हा विद्यार्थी वाहतूक संघटना, टायगर ऑटोरिक्षा संघटना, आझाद मोटार मालक मेकॅनिक संघ, प्रहार जनशक्ती पक्ष, भाजपा युवा मोर्चा, कामगार मोर्चा आदी संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी सहभाग नोंदविला. येत्या 20 जानेवारी 2025 पर्यंत या उपोषणाची दखल घेत शासनाने भ्रष्ट, लाचखोर आणि दादागिरी करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई नाही केल्यास मुंबई येथील परिवहन आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचे आंदोलन जुगलकिशोर तोष्णीवाल, संदीप जाधव, उत्तम लोंढे, विश्वास कुलकर्णी, जाकीर सय्यद यांनी सांगितले. Ratnapur news, Latur.